राष्ट्रवादीची सीट लागत.
हा.
पण कोणती राष्ट्रवादी, अजित पवारांची का शरद पवारांची?
शरद पवारांची.
कोण?
आमदार खासदार अ, अमोल कोल्हे आणि आमदार अ, अतुल शेठ बेनके.
अमोल कोल्हे का?
अ, खासदार.
का पण खासदार केला पसंती का?
हा, म्हणजे त्यांनी कामं केलेत ना ग्रामीण भागात. हम्म.
काय आता हे म्हणतात कामं केलेत, काय कामं केलेत?
एक काम नाही, मला तर एक काम आठवत नाही. आमच्या भागात एक काम नाही.
रस्ता झाला नाही का?
कोणता रस्ता झालाय?
चिलेवाडी पाचघर.
याचा आहे
हा.
तो, सोनवण्यांचा आहे का?
अतुल.
हा,
नाही, सोनवण्याचं काम आहे ते.
हा.
ते काम सोनवण्यांचं आहे.
मग काय काम झाले तुम्ही मग काय एवढं कोल्हेंचं आता हे करता, पसंत देत आहे, काहीतरी कारण असेल ना?
पक्षाचा माणूस आहे म्हणून, पक्षाचा माणूस आहे म्हणून
म्हणजे शरद पवारांना त्यांनी साथ दिली यामुळे तुम्ही देणार, नसतं तर दिली नसती तर ते बी बीजेपी मध्ये गेले असते तर वेगळा निर्णय असतो तुमचा.
म्हणून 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 हा, बाकी नाही काय. हा,
हा, काय आता हे सगळेच कोणतंही सरकार आलं तर ते शेतकऱ्यां दार्जिनं कुणीच नाहीये.
ते कामाचंच नाही, कामाचंच नाही. नाही,
मग आता काय आता म्हणजे तुम्ही आता शेतकरी आहेत, चर्चा होत असेल ना तुमची?
मत सगळ्यात मतदान द्यायला जायचं, मतदान द्यायला जायचं नाही सगळ्यात महत्वाचं.
कुणालाच द्यायचं नाही
कोणाला द्यायचं नाही, काय द्यायचं, काय नाही, त्यासाठी द्यायचं काय देऊन फायदा नाही ना, त्यामुळे द्यायचंच नाही.
तर कोल्हे तर इथं आळेफाटामध्ये त्यांनी आंदोलन केलं होतं, मग ते कसं निवडणुकीच्या तोंडावर केलं का कसं केलं?
हम्म. आपण फायदा काय झाला त्याचा? फायदा काय झालाय का? आंदोलन करून काय फायदा आहे? काय ते फायदा झाला पाहिजे ना.
आढळराव पाटील आता उभे आहेत.
मग एक वेळेस ते परवडले होते तसे, त्यांची कामं ते आहे, त्यांनी कामं केल्यात चांगली.
काय दोघांमध्ये पार्ट कोणचं जड असं
तसं असं ना, आढळरावाचं पार्ट जड आहे.
काय कारण आहे? आता पंधरा वर्ष तर आपण त्यांना भोगलेलं आहे, मग काय?
नाही नाही, पण कामं आहेच ना त्यांची.
हा,
शेवटी आता चिलेवाडी पाच रस्ता केलाच त्यांनी ना, ते काम चांगलंच केलं ना त्यांनी.
आता हे तर म्हणतात कोल्हे चांगलं आहे,
हाय, म्हणजे पक्ष त्यांचा आमदार खासदार अ, सर्व अ, काँग्रेसचे आहेत ना.
पक्ष आहे म्हणून नाही,
ग्रामपंचायत काँग्रेसची, सोसायटी काँग्रेसची,
पक्ष म्हणून आहे, पक्ष म्हणून
ते जाऊ दे कुठले काय ते पक्ष सगळे आता बघितले ना कशी मिसळ झालेली.
सर्व. हां. हम्म.
तर तुम्हाला असं का वाटतं का हे कांद्याचा तुमचा बाजार पडलाय म्हणून हा राग आहे का?
हम्म. नाही नाही, काँग्रेस अ, पक्ष असतात तर म्हणजे कधी असं होत नाही. टोमॅटो झालं, शेतीमालाला बाजार भेटतं असं.
एवढं व्यवस्था
इंदिरा गांधीचं राज्य होतं, त्याच्यानंतर कोणचं होतं, काँग्रेस राज्यामध्ये जे हे होतं तेव्हा शेतीमालांचं असं होत नव्हतं. आता जे झाले.
त्यामुळे तुमची पसंती कोल्हेंना असणार आहे.
हम्म.
आणि तुमचं म्हणतंय का, तुमचं म्हणणं आहे की कोल्हेंचं काम नाही.
नाही नाही, काम नाही, काम काहीच नाही.